राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर तुम्ही म्हणता नाना भाऊ काय करू राहिले, तर तुम्हाला असं हे घामाघूम झालेलं माणूस दिसत असेल. हा बा घाम पार असा टपाटपा गळू राहिला. तर हा बा कपडे वल्ले झाले पार घामानं. हां हवा शेतकरी कामं आपल्या पाचवीला पुजलेली आहेत, बरोबर आहे की नाही? तर मी आता सध्या आहे का वावरात आहे आणि हे ते ऊस गेला आपला तुटून, मशीननं तुटला, इतकं नुकसान झालं का बस. त्याच्यात आता आहे का टिपरं पडलेली आहेत, हे बे अशी हे टिपरं दिसले का? तर मग ते टिपरं गोळा करू राहिलो आम्ही दोघं जणं, तुमची नानी आणि मी आहे. आता तुम्ही म्हणता नानी तुमच्यासोबत आहे म्हणल्यावर भांडणं मिटले का? भांडणं म्हणजे काय, आमचे का पोलीस केस थोडी झाली होती. हां, नवरा बायकोची भांडणं कसे राहते. पण मी चहा घेतला नाही, हे सांगतो फक्त. आणि भांडणं म्हणजे आमचे काय मारामाऱ्या नव्हते झालेले आणि काय आमच्यात कोणी घर सोडून बी गेलं नव्हतं. हं, ते घर सोडून जायची एक फॅशनच तयार झालेली आहे आता. कामाचा कंटाळा आला का चल घर सोडून निघा. <laughs> आहे की नाही? ऐ बोल ना आपल्या मित्रांबरोबर
बोलत
बोल, चल.
तोंडात सोडावं लागेल मला.
तोंडाचं सोड ना मग. याचा खालचा कलर आणि तो कलर सारखाच झालाय, काळा काळा.
मग आता काळ्या माणसाचं कसं राहत असतं का मग भावांनो बहिणीनो, राम राम भावांनो बहिणीनो.
हं हं मग आमच्या हात काळे झालेली.
मग काय शेतकरी म्हणल्यावर मग काम करावंच लागत ना.
मी तरी
हा
काय करायचं, आयतं बसून खायचं ना, आयतं बसून
हा दे रे अरे पलंगावर देऊ, असं पलंगावर आणून देईन का आपल्याला बळाच?
देईन ना, देईन ना,
हा देईन ना. कस काय देईन बरं भावांनो सांगा बरं, कष्ट न करता असं कस काय बहीण हो. हा आता जर आपण घरीच बसून राहिलो असतं तर हे टिपरं काय आपाप घरी येऊन पडले असते का सांगा तुम्ही?
देईन. हा नसते पडले म्हणा, पण मग हवा काम केल्याशिवाय खायला भेटत नाही, काम केल्याशिवाय पोटाला भेटत नाही.
आणि मग नाही मग
काम करणं महत्त्वाचं आहे.
हा
माणसानी आहे का आता हे बघ इथं काय मी MA झालेला माणूस, हां, पण मग मी म्हणलो असतो भय हे शी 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 काळ्या याच्यात कसा हात लवीन मी, तर मग मला भाकरच नाही मग, बरोबर आहे की नाही? तेव्हा आमचं असं मस्तपैकी चालू आहे. ऊस तुटून गेलेलं आहे, तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं, इथं बाजरी करेल पलीकडून, त्याचं पाणी बिणी भरून झालं. आता आता मस्त चालू आहे आमचं. हे टिपरं गोळा करून राहिलो, वैतकून गेलो आहे पार आता टिपरं गोळा करून. अहो इतकं नुकसान झालं त्या ऊसाना मशीनना का ज्याचं नाव ती म्हणजे झक मारली आणि लागण केली ऊसाची असं वाटायला लागलं आता. तर आता आमचं असं भांडणं तर काय होय रे, भांडणं मिटले का आपली?
काय धन्य आता काय सांगा आता तुम्हाला,
हां
असं आहे आता भाऊ बहिणींना सांगायचं ना. आता तुम्ही तर म्हणते मला चहा घ्यायचा नाही, हां, आणि मग कवर लावून धरी त्या, सांगा बरं तुम्हीच. जाऊ द्या, द्या सोडून, मग ना घेऊ चहा. मी तर काय करणार आहे, तुमच्या हातापाया पडून पाहिले, तुम्हाला विनंती करून पाहिली, तुम्हाला इनावण्या केल्या, सारं केलं, तरी तुम्ही माझं ऐकतच नाही, तर मी तरी कवर धरणार आहे लावून. जाऊ द्या मग काय.
मी तुला काय सांगितलं, मला घ्यायचा त्यावेळेस मी घेईन, आता मला बळजबरी करू नको.
हां मग हंगा असं यांचं एक वचनी करते ते, असं कुठं राहत असं.
हा एक एक आपलं एकच एक तारी भजन आहे आपलं वालं.
हां सांगा बरं भावांना बहिणींना, हं असं राहत असतं का पण?
हे का
बरं जाऊन द्या, तुम्हाला पटलं का असं? हां शिल्लक कारणावरून जर नानांनी चहा सोडला असेल,
जे त्या तो ते आपण मी त्यांना कालच सांगितलेलं एका भांडणाचे व्हिडिओ करणार नाही.
हा करूच नाही राहिलो, पण सांगू राहिले मी फक्त, नाही सांगत तर राहिलो
नको सांगू तू. हे असे कामं करा. तुला माहीत होतं का रे पहिले आधी लग्नाच्या आधी का भाऊ इथं गेल्यानंतर यांच्या घरी गेल्यावर असे कामं करावं लागते ना?
नाही.
मग तुला काय वाटलं, नवरदेव कलेक्टर आहे का वाटलं होतं तुला?
त्या टायमाला डोक्यातच नव्हतं काही.
मी एवढं डोकं चालायला पाहिजे होतं ना का बुवा आपल्याला लग्न करून शेतकऱ्याच्या घरी जायचं आहे म्हणल्यावर शेतकऱ्याची तर कामच करावं लागेल. हां
अहो तसं काही डोक्यातच नव्हतं काम करावं लागन का नाही का काही, काहीच नाही, डोक्यातच नाही तसं काही.
मग डोक्यात काय होतं, फक्त लग्न नाही का?
हां हां
काय आता जे ते बरं आहे,
अहो आपल्या आमच्या टायमाला असं काही नव्हतं. आताच्या पुरी लई हुशार निघले आता.
मग असंच राहतं ते.
हां आताच्या पुरी म्हणतात नाही नोकरी पण पाहिजे, शेती पण पाहिजे, शेतीत काम नाही करायचं, मग शेती करायला पाहिजे.
हा शेती शेती ब्युटी पार्लर टाकायला लागते.
मग शेती लागते कशाला मुलींना?
<laughs> शेतीत ब्युटी पार्लर टाकायचं राहत म्हणून शेती लागते.
हां टाका मग, टाका मग ब्युटी पार्लर टाका शेतीत. अजून काय टाकायचं शेतीत?
शेतीत ब्युटी पार्लरच टाकायचं त्यांना, मेडिकल टाकते ना त्या, कारण मेडिकल कॉलेजला आहे त्या पुरी ज्या म्हणते त्या.
मेडिकल टाकायचं का? हा का?
हा
मुलींना पण अपेक्षा राहते म्हणजे तसं नाही हो, मुलींना पण लई दोष देऊन उपयोग नाही, कारण मुलं शिकतीच नाही, तशा मुली शिका त्या.
नाही नाही हा
मग आता दहावी झालेल्या मुलाला अशी डीएड काय हो डीएड झालेली मुलगी कस काय भेटन बरं, सांगा बरं तुम्ही भावा बहिणीनं.
<laughs> मला काय म्हणायचं, तू आपल्याला D.Ed B.Ed MA B.Ed हे जर कळत नाही ना तर बोलू नये.
D.Ed मग असंच आहे मावाला.
आपलं अडाणीपणा आपण सिद्ध करू नये.
नाही नाही डीएड बीएड झालेल्या पुरी कस काय भेटती ना त्या मुलांनी मागून जरी घालावं का त्या मुलींना, एवढ्या शिकलेल्या मुलींना?
हां <laughs>
हा
अरे मग त्यांना काय त्यांना त्यांच्यापेक्षा जादा शिकलेलं पोरगच भेटणार नाही तर मग काय करते त्या?
मग त्यांनी शिकावं मुलांनी पण, त्यांना भेटतील मुली शिकलेल्या.
शिकत येत ना पोरं मग.
मग
अरे मी आता हे MA झालो, तू किती झालेली?
मग किती हो कोण तुम्ही शेतकरी होते, तुम्ही शेतकरी होते ना, पण मग त्याचा ये ना, तुम्ही नोकरीला नव्हते ना, असं आहे ना.
किती झालेली तुझी किती झालेली? आबा भावांनो बहिणींनो, माझं MA झालेलं आहे बरं का. हां ती बी 2001 का 2ला माझं MA complete झालं. आता पळू नको, आता पळू नको.
कळत नाही
हां मला सांग, माझं 2001 का 2ला MA complete झालं, तर मग तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं काय 10वी झालं, 9वी.
<laughs> खोटं बोल नको, खोटं बोल नको.
9वी. मग 9वी झालं नाही दुसरं काय.
हां, सारी 7वी झाली हिची.
अजून काही खोटं सांगा बरं का.
<laughs> 7वी झाली न म्हणी 10वी झाली, 9वी झाली न 8वी झाली. खरं सांग आबा, 8वी म्हणजे 9वी कशी सांगती माहिती आहे का ती? 8वीला पास झाली, 9वीला शाळेतच गेली नाही.
अजून काही राहिलं असं ते सांग.
आणि म्हणे <laughs> खरं सांग ना, खरं सांग किती झाली?
खरंच आहे ना मग.
किती झाली?
तुम्ही म्हणता ना तितकी, तुम्ही म्हणता ना पहिली पहिली.
किती पण पहिली नाही. असं आहे आबा, किती शाळा शिकली आणि काही शिकला, आम्हाला शेतीच करावं लागली ना. मी आता MA झालेला माणूस बी तिच्या संगच टिपरं गोळा करू राहिलो आणि 8वी झालेली बाई आपण टिपरच गोळा करू राहिली. नाही की नाही? 8वी नाही, तिची 10वी झालेली आहे. चेष्टा करीत होतो मी, आहे की नाही? <laughs>
पहिली झालेली का वहिनी ना माझी.
किती
पहिली पहिली.
किती परत सांग.
पहिलीला शाळेत गेलं आणि नापास झाले.
हां, पहिलीला दाखला नव्हता घातलेला.
हा मग आणि मग काय आहे, मग म्हणलं मग काय आहे? वडील म्हणे बास झालं, आता पूर्ण शिक्षण झालं, आता लय दिवे लावले म्हणे तुम्ही, आता बास झालं म्हणे, घरीच काम करा म्हणे.
पहिलीतच.
हा मग हं.
अरे वा, चांगलं आहे ना मग. भरपूर शिक्षण झालं मग.
हा.
अरे तसं बी आता आजकाल परिस्थिती अशी आहे का BA बेकार आहेत आणि MA मोकार आहेत.
हं. मग हा हा का.
MA म्हशीकडे आहेत आणि BA बैलाच्या मागे आहेत. हां, अशी अवस्था आहे आज शेतकऱ्यांना. काय खरं आहे. आपला खोडवा कस काय फुटू राहिला आता? एक नंबर दिसतो का नाही? चालू आहे मस्तपैकी आमचं.
त्यांना कोणा काम करू लागायला आपल्याला.
नाही पहा आता हे
अहो म्हणजे काय मला म्हणायचं का बा या
ही येडी हळद म्हणती का आपल्या भावा बहिणींना बोला इथं वावरत काम करायला. ते कशाला येते? आपल्याला भेटायला येते, आपल्याकडे चहा घ्यायला येते, आपल्याकडे जेवायला येते, मटण बिटन खाते, पण त्यांना काय वावरत कामाला बोलायचं आहे का नाही?
शेती पाहायला बोला. कामाला नाही म्हणून राहिले, शेती पाहायला बोला आपली.
मग हा, शेती पाहायला म्हणली हो, शेती पाहायला म्हणली ती काय.
हा काय बोलायचं त्यांना, आपण आहे ना काम करायला.
हां
काम करायला कशाला बोलायचं, आपण आहे काम करायला.
हा, आपण आहे.
मग
आणि तुम्हाला असं वाटत असेल बरं का आता का मी कॅमेरा घेऊन उभा आहे आणि अख्खी टिपरं तिनंच गोळा केली. हे सगळं ते पोतं भरम्या केली गोळा. एक पोतं तिकडे गाडीपाशी नेऊन टाकलं, त्या झाडापाशी गाडी दिसती बा आपलीवाली, तिथं गाडी लावलेली आहे. हा, आणि ह्या मॅडम मागं बसून आल्या गाडीवर, आमचा गिअर टाकू टाकू जीव गेला आणि आल्या आणि फक्त मोठले मोठले ऊस गोळा केले, बारीक टिपरं अख्खे मी गोळा केलेत. पण आता कसं आहे, म्हणता येईना आणि बोलता येईना, आणि मामाची पोरगी बायको करू नये
हा हम्म. तुम्हाला पण मामाच्या पूर्वी देतोय कोण? हा
देता कोण पाया. आता तो मामाला, माझ्या मामाला दुसरी एक पोरगी आता का आणू का करून मग?
आणा ना करून, आणा ना करून.
हा काय येडी हळद, एकीनाच बरोबर गाड्या उघड्या केल्या, एकीना चहा बंद करायची वेळ आणली, दुसरी खायला करायची.
जेवण सोडायला.
हा तर भावांनो बहिणीनो, हिनं जर चहा बंद केलाय माझा, हं? हिनं चहा बंद केला, पुढची ना नाही भाकर बंद करायला लावू मला. <laughs> त्याच्याकरता भाऊ.
घाबरले घाबरले नाना भाऊ, तुमचे नाना भाऊ घाबरले.
घाबरले म्हणजे मग आता काय करता, हं? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? हिनं चहा बंद केला आणि तिनं भाकर बंद केली, मग मी जगन कसा? हा,
घाबरले नाना भाऊ तुमचे.
घाबरले म्हणजे मग अरे भाकर नको का पोटाला? हा, पोटाला भाकर नको का?
पाहिजे ना.
आणि मग
मग बाई जमलं.
तर काय, एकच बायको करा भाऊ, दुसरी नको. हं, लय हाले हो, लय हाले. आपलं तर फार जीव गेला भाऊ वर. नको भाऊ. अरे भावांनो बहिणींनो, ह्या असे ऊस आहे, सकट सकट ऊसच निघत येत.
तिकडं ते पोत आणा इकडं.
हा, मोठं तिकडे आलेलं आहे का? थांब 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 थांब. हां.
पोत पोत.
हा, चालू आहे. आणि तुम्हाला आता खरं सांगतो बरं का, खरं भांडण म्हणजे तिला चहावरून भांडणच करायचं नव्हतं. तिच्या डोक्यात खटका काय होता माहिती का? तिच्या भाऊजाईच्या बहिणीचं लग्न होतं दिंडोरीला. आम्ही तिकडे लग्नाला गेलो, सगळं ओके झालं. हं? आता परत तिच्या भाऊजाईच्या मामाच्या पोरीचं लग्न आहे राहत्याला. किती तारीख आहे रे? 6 तारखेला मंगळवारी. आता हे जे नाटकं चालू होते का, का नाही नाही चहा घ्या, पोळी घ्या, हे जे नाटकं चालू होते का, हे त्या लग्नाला जायाकरता चालू होती. म्हणजे काय माहीत लय जीव आहे म्हणून नाटकं नव्हती चालू. हे नाटकं फक्त लग्नाला घेऊन जायाकरता चालू होती. म्हणून मग तुम्हाला सांगायचो का तुमची नाना भाऊ चहा घ्यायना. अरे तू चहा नव्हती देत बाई मला, आहे का नाही?
मग भावा बहिणीला खरं पटन का मला सांगा तुम्ही.
अरे तुझ्या भावा बहिणीला खरं पटन का, पण मला खरं पटल तर ना मग.
हो, पण तुम्ही किती पटून सांगितलं तरी माझ्या भावा बहिणीला पटणार नाही खरं, एवढं ध्यानात राहू द्या.
हां.
कारण त्यांना माहिती नानी नानी आमची नानी अशी नाही आहे म्हणून.
हा का?
मग.
खरं आहे म्हणा ते बी. मग मी खोटं बोलतो असं वाटतं का त्यांना?
नाही हो, तुम्ही पण नाही खोटं बोलत.
हां.
ते नाही वाटत मला, ते तुम्ही कसं काय खोटं बोलता?
हां, टाकायच्या टिपरती चाक. हां, टाक ना याच्या टिपरती.
हं? हे काय आले ना.
ह्या राखाच्या खोकल्यानं असा खोकला येऊ राहिलाय मला का बस.
नीट धरा ना आता.
धर ना. असं टाक. असे हो, शेतकरी जीवन लय वाईट. हां, आणि म्हणजे काही गोष्टी आहे का भावानो बहिणीनो, मी तुमच्या शब्दावरती हे करेल बरं का,
काय?
मन मारलेलं आहे. जाऊन द्या, त्याच्यावर नाही बोलायचं आपल्याला, पण जाऊन द्या. मी एक काम करणार आहे भावानो बहिणीनो, आणि करू का मला ते तुम्ही सांगा फक्त स्पष्ट. हा. मी काय करतो माहिती आहे का, हे जी फॅमिली ब्लॉगिंगचे व्हिडिओ आहेत याच्यासाठी ह्या नानीला एका सेपरेट चॅनल काढून देतो. चालन का? चालन का रे?
हम्म.
सेपरेट चॅनल काढून देतो, म्हणजे तिचे ब्लॉगिंगचे व्हिडिओ तिच्या याच्यावर राहते आणि माझे शेतकऱ्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर राहते. चालन का?
चालेल ना.
तुम्हाला काय वाटत असलं नक्की कमेंट करून सांगा. हां,
सांगायला लावा ना त्यांना भाऊ बहिणी.
सांगितलं ना आता, ते म्हणते सांगा मग आपल्याला ते आता.
हा ना.
बोल ना.
आवडतील का त्यांना?
हां
आवडतील का बघायला नक्कीच.
हां, या अशा रडके व्हिडिओ जर पाहिजे असले ना तुम्ही तर लवकरच येणार आहे गावठी नानी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हम्म. हा.
म्हणजे अजून चॅनलच काढलं नाही, पण रडके व्हिडिओ ह्या राखावानी काळे जरत म्हणजे असे ढग येते तवा काळे ढग.
तेच ना. हा हा, पाहिला का?
<laughs>
आला का लक्षात भावा बहिणींनो? बघा किती भारी आहे तुमचे नाना भाऊ. हा,
अरे तसं नाही म्हणायचं मला का,
माझ्या भावा बहिणींना असं म्हणायचंय तुम्हाला का तुमचे आभार माना, निदान तुम्हाला मामाची पोरगी तरी भेटली. हा हा, बस झालं.
नाही तर मी तसाच राहिला असतो. अरे लाईन लागली होती माया मागे, लाईन.
ये ये का आत्ता बोलू नका, ये ये लई
अरे लाईन लागली होती माया मागे, लाईन येडी हळद.
तुम्ही नाही तर अलक निरंजन. हा बघा मग तुम्ही.
<laughs> हा नको सांगू.
हा, अलक निरंजन होत आलं.
तर भावांनो बहिणींनो हे जाऊन दे, हे चालूच राहतं काय, मी येडे इवळतच राहतं.
हा
जाऊन द्या मरू द्या, आपल्याला काही टेन्शन नाही घ्यायचं.
हा,
तर आता ओके झालं. आता टिपर गोळा करून झालेत, आता अजून घास कापायचा राहिला. आणि संध्याकाळी काय कालवण करणार आहे?
आता संध्याकाळी घरी गेल्यावर ठरावं लागेल.
वडे, वडे आज रविवार आहे, आज वडे आहेत ना.
हा,
बटाटे भिजू घातलेले ना आपले, शिजू घातले आपलं उकडत.
उकडत उकडायला. हा,
<laughs> तर संध्याकाळी या जवळ कोणी असलं आपले भाऊ बहीण तर वडे खायला या.
वडे खायला.
आणि आमचा पत्ता तुम्हाला माहिती आहे ना, मुक्काम पोस्ट टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर.
श्रीराम.
नक्की या, MH 17, नक्की या वडे खायला.
नक्की या वडा.
मोबाईल नंबर दिला असता मी, पण लय व्हायरल होतो, लय प्रॉब्लेम येतो. मग इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला मोबाईल नंबर देतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.